नमस्कार. जनाबाईंनी मुघलांना महाराजांच्या शरीराचे तुकडे करून नदीमध्ये टाकताना पाहिले. जनाबाई त्यांच्या गावामध्ये गेल्या. वडूमध्ये जाऊन त्यांनी हा सर्व प्रकार पाहिला. तिथल्या लोकांना सांगितलं. त्यामध्ये गोविंद महार, शिवले देशमुख हे नदीमध्ये गेले व महाराजांच्या शरीराचे तुकडे गोळा करून त्यांना जंगलामध्ये नेले व तिथे त्यांना शिवून वडूमध्ये त्यांना अग्नी देण्यात आली. या इतिहासाबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, आज आपण vaduBudruk या गावामध्ये चाललेलो आहे. हे गाव पुण्यापासून 30 किलोमीटरच्या अंतरावर आहे. हे पहा, आपण हायवेवरून 4 किलोमीटर आत आलो तर आपल्याला vaduBudruk गाव लागलेलं आहे. सगळ्यात आधी गावाच्या वेशीवरती तुम्हाला मोठी कमान दिसेल. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ती कमान आहे बघा. मित्रांनो, औरंगजेबाने महाराजांसोबत घातपात करून त्यांना कोकणातल्या संगमेश्वर या ठिकाणी कैद केले. त्यानंतर 12 दिवसांच्या आत त्यांना धर्मवीर गडावरती आणण्यात आलं. औरंगजेबाने महाराजांवर धर्मवीर गडावर 40 दिवस अत्याचार करून त्यांच्यासोबत महाराजांचे परममित्र कवी कलश हे सुद्धा होते. धर्मवीर गडावर अत्याचार करून महाराजांना व कवी कलशांना 11 मार्च इसवी सन 1689 मध्ये तुळापूर या ठिकाणी आणण्यात आलं. तुळापुराला महाराजांचे व कवी कलशांचे शिर कलम केले. तुळापूरची सर्व माहिती आपण आपल्याच व्हिडिओमध्ये देणार आहोत पार्ट 2 मध्ये. तुळापूरला पण आम्ही गेलेलो होतो, त्यामुळं पार्ट 2 हा येणार आहे, तरी तुम्ही सर्वांनी माहिती नक्की ऐका. तिथे त्रिवेणी संगम आहे. भामा, भीमा आणि इंद्रायणी या नद्यांचा संगम आहे. महाराजांच्या व कवी कलशांचे तुकडे करून नदीपात्रामध्ये टाकण्यात आले. महाराजांचे परममित्र छंदोगामात्य अर्थातच कवी कलश यांची ही समाधी आहे. मुघलांनी महाराजांच्या शरीराचे तुकडे करून हे भीमा नदीमध्ये टाकले. ज्या वेळेस मुघल हे सर्व करत होते त्यावेळेस नदीच्या दुसऱ्या किनाऱ्यावर जनाबाई या कपडे धुत होत्या. त्यांनी हा सर्व प्रकार पाहिला व त्यांनी गावात जाऊन तिथल्या लोकांनी हा प्रकार सांगितला. ते गाव होतं वडू, आत्ताचं vaduBudruk. आणि जनाबाईंनी त्यांना हे सुद्धा सांगितलं की औरंगजेबाने सांगितलं आहे की जे हे तुकडे गोळा करून अग्नी देतील त्यांचंसुद्धा हेच हाल करण्यात येईल. त्या काळी 18 पगड जातीतील लोक एकत्र राहत होती. त्यामध्ये गोविंद महार, शिवले देशमुख यांनी आपली जीवाची पर्वा न करता ते नदीमध्ये गेले व महाराजांच्या शरीराचे तुकडे गोळा करून जंगलामध्ये नेले.
व तिथे त्या तुकड्यांना शिवून त्याच ठिकाणी त्यांना अग्नी देण्यात आला. मृत्यूही त्यांच्यासमोर नतमस्तक झाला. अशी ही धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची शौर्यगाथा आपण आपल्या मुलांना सांगितली पाहिजे. त्यांचं बलिदान काय होतं, त्यांचा त्याग काय होता, त्यांचा इतिहास हा आपल्या मुलांना सांगितला पाहिजेत. मित्रांनो, ही बघा, ही chatrapati संभाजी महाराजांची समाधी आहे आणि त्याच्याच बाजूला कवी कलशांची पण समाधी आहे. त्याच पाठीमागं संग्रहालय आहे. त्या संग्रहालयामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. बघा, आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या या समाधीला नतमस्तक होऊया. मित्रांनो, तुम्ही विचार करा की छत्रपती संभाजी महाराजांचे आयुष्य हे फक्त 32 वर्ष होतं. म्हणजे 30 वर्षामध्ये महाराजांनी खूप काही सहन केलेलं. म्हणजे महाराज 2 वर्षाचे असताना त्यांची आई महाराणी सईबाई यांचं निधन झालं. त्यानंतर राजमाता जिजाऊंनी त्यांना सांभाळलं आणि कापूरहोळच्या धाराक्का यांनी आपल्या मुलासारखं त्यांना सांभाळलं होतं. आबासाहेब म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज हे सुद्धा शंभूराजांसोबत खूप कमी वेळ एकत्र होते. शंभूराजांनी लहानपणापासूनच खूप संघर्ष केला. त्यांच्या संघर्षाला व त्यांच्या बलिदानाला, त्यांच्या शौर्यकथेला माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, हेच ते स्थळ आहे. महाराजांचे तुकडे शिवून इथे महाराजांना अग्नी दिला होता. त्यानंतर आपण पार्ट 2 करणार आहोत तुळापूरचा. तर तुळापूरला पण पहिल्यांदा त्यांना कैद करून त्यांचे शिर कलम केले होते. ही सर्व माहिती आपण देणार आहोत. ही तुम्ही नक्की बघा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर आणि व्हिडिओमधील माहिती पण आवडली असेल, ही माहिती खरी आहे आणि व्हिडिओमधील माहिती पण आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय.